कोरेगाव येथील बुरुड गल्लीमध्ये सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाने नवदुर्गा पूजन केले व कोरेगावचे उपनगराध्यक्ष श्री व सौ राहुल रघुनाथ बर्गे यांच्या हस्ते देवीची आरती व पूजा तसेच प्रसादाचे वाटप करण्यात आले. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
पावावे निर्वाणी लक्षावे सर्व वंदन. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामनापूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्गड भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाच वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवनी पाता तुझा ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साई विवाद करता. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निनाशा, क्लेशापासून दोरी चोरी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वील आशा, नर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुर.
बैसली सिंहासनी हो, दिसत नाही सिंहासनी हो. पदे पासून स्थापना ती करुणी हो. मूल मंत्र लक्षी लक्षक ठेवून हो. ब्रह्मा विष्णू रूप आईचे पूजन करीसी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. नरसिंहने हो. पूर्ण कृपे तामिसी जगन्माते जनमोहनी हो. ते वृतांगणे हो. तुझो बोला उदो.
बुरुड गल्ली सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ, बुरुड गल्ली, कोरेगाव. देवीचं नाव आहे स्कंदमाता व त्यांनी ज्यांनी साकारलेलं आहे ते आहेत सुमया पठाण. सहावे क्रमांक.
काढली का पूनमनं काढलं?
समोर बघ हिंदवी, हिंदवी, समोर बघायचं.
समोर बघा सगळे.
समोर.
तिकडच बघते.
तिला ते कलर हे केल्यामुळे तसं तिने छान केलं. बदली हे केलेली. हा.
फोटो काढतानाच फक्त बाहेर काढ. एक एक जण या. सगळ्यांनी आधी बसून घ्या. सगळ्यांनी. आनंद, आनंद.
कितवीला आहेस तू?
तिसरी.
कुठल्या शाळेत?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, कोरेगाव नंबर 1.
तुझा आवडता विषय कोणता आहे?
शैलपुत्री.
काय म्हणते ही देवी? तिला काय सांगायचंय आपल्याला सर्वांना? दुसरी नवदुर्गा आहे ब्रह्मचारिणी ऐश्वर्या केंद्रे.
राजू काका सगळी.